आज ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीने ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी पंधरा लक्ष रुपयाचं काम ग्रामपंचायतीला करण्याचे अधिकार परत दिले आहेत. अनिल बोंडे यांनी केलेल्या वक्तव्याचे समर्थन करत नाही, पण राहुल गांधी यांच्या वक्तव्याविरोधात महाराष्ट्र ओबीसी आणि एस सी एस टी समाजामध्ये असंतोष आहे. महायुतीमध्ये कोणतीही तक्रार व्हायला नको, महायुतीमध्ये कोणीही अशा प्रकारचे वक्तव्य करू नये असे भारतीय जनता पक्षाचे म्हणणे आहे. चोवीस आणि पंचवीस तारीखचा अमित शाह यांचा दौरा महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांशी संवाद असा दौरा आहे. आता उद्धव ठाकरेंना कळलं असेल की काँग्रेस किती बेईमान आहे किंवा कळेल. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं आहे, पण काँग्रेस आणि शरद पवार त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाहीत. शरद पवार यांना सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करायचे आहे. काँग्रेसमध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांना मुख्यमंत्री व्हायचे आहे. त्यामुळे खरं तर ही लढाई मुख्यमंत्र्यांची आहे. हाच मूलभूत फरक आहे की महाविकास आघाडी मुख्यमंत्री होण्यासाठी भांडत आहेत आणि आम्ही महाराष्ट्राच्या विकासासाठी सरकार आणण्यासाठी प्रयत्न करतो आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधीही उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादीला जेवढा उद्धव ठाकरे यांचा वापर करायचा तर तेवढा केला. उद्धव ठाकरे काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याला दिल्लीत भेटून आले, शरद पवारांना भेटले, राहुल गांधींना भेटले, मल्लिकार्जुन खरगेंना भेटले, पण त्यांनी कोणीही सिरियस घेतले नाही. महाविकास आघाडीचे मेळावे बंद झाले आहेत.
चोवीस तारखेला माननीय अमित भाई विदर्भाची बैठक नागपूरला घेणार आहेत. चोवीस तारखेला दुपारी संभाजीनगरला एक आमच्या पक्षाची बैठक आहे आणि पंचवीस तारखेला नाशिकला एक बैठक आहे. उत्तर महाराष्ट्र, एक पश्चिम महाराष्ट्राची कोल्हापूरला प्रस्तावित आहे, पण अजून ते अंतिम झाली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की चोवीस आणि पंचवीसचा अमित भाईचा दौरा या महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद असा दौरा आहे. सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं खरं निघालं. त्यांनी असं म्हटलं होतं, शिवसेना आणि मला, त्यांना स्वतःला बाळासाहेबांना हे म्हटलं होतं त्यांनी की कधी मी काँग्रेसच्या दरबारात जाणार नाही, कधी मी काँग्रेसला स्वीकारणार नाही, माझी पार्टी मी बंद करेल, शिवसेना मी बंद करून टाकेल, पण काँग्रेस जवळ जाणार नाही. हे हिंदू हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे बोलले होते ते आता खरं निघणार आहे. दोन दिवस काँग्रेसच्या प्रत्येक नेत्याला दिल्लीत भेटून आले. पहिल्यांदा अशी परिस्थिती उद्धव ठाकरेजीवर आली. साऱ्या नेत्यांना भेटले, शरद पवार साहेबांना भेटले, राहुल गांधींना भेटले, मल्लिकार्जुन खरगेंना भेटले, साऱ्या लोकांना भेटले.
त्यांनी कोणी सिरियस घेतलं नाही. मुंबईच्या मेळाव्यामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे होते आणि बाकी लोक होते त्यांच्या महाविकास आघाडीचे, तिथे उद्धव ठाकरेंना कोणी सिरियस घेतलं नाही. आणि आता महाविकास आघाडीचे काही मेळावे होत नाही, कारण आता महाविकास आघाडीचे मेळावे झाले विभागीय, त्यामध्ये मुख्यमंत्री कोण हे जाहीर करावं लागेल, त्यांना फेस द्यावा लागेल आणि म्हणून त्या भीतीने आता मेळावे बंद झाले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये प्रचंड ना धुसफूस आहे. उलट महायुतीमध्ये आम्ही मुख्यमंत्र्याकरता भांडत नाही आहे, महायुतीमध्ये आमचा समन्वय आहे, आमचे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे आणि पुढच्या काळामध्ये आम्ही प्रचंड महायुती लढणार आहोत. त्यांच्याने आमचा हाच फरक आहे, ते मुख्यमंत्र्या खुर्चीकडे बघतात आहे, आम्ही चौदा कोटी जनतेकडे बघतोय.
गटाचे सतीश चव्हाण यांनी फडणवीसांकडे मागणी केली.
सांगितलं ना आम्ही, नितेश राणेंनी स्पष्ट केलं, त्यानंतर मी स्पष्ट केलं आहे की नितेश राणेचं वक्तव्य हे देशातल्या मुस्लिम समाजाबद्दल नाही आहे, महाराष्ट्रात राहणाऱ्या मुस्लिम समाजाबद्दल नाही आहे. यापेक्षा काय पाहिजे कुणाला? मी सांगतोय, नितेश राणेचं स्पष्ट मत आहे, जे भडकाऊपणा करताय, बांगलादेश पाकिस्तानची त्या ठिकाणी भाषा बोलतात आहे, मोठ्या मोठ्या रील्स तयार करतात आहे, मारण्याच्या काटण्याच्या रील्स तयार करताय, खूप इंस्टाग्रामवर रील फिरतायत. हे जे लोक आहेत हे महाराष्ट्रामध्ये आतंकवाद तयार करण्याचा प्रयत्न करतायत, याला मोठं पाठबळ आहे आणि काही लोक याला पाठबळ देऊन त्या रील्स खूप फिरवतायत, त्याची चौकशी आधी केली पाहिजे. महाराष्ट्रात देशात राहून पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्याची चौकशी केली पाहिजे. मग नितेश राणेची आम्ही ठीक आहे, नितेश राणे मी विचारलं, त्यांनी स्पष्टीकरण दिलं. नितेश राणे सुद्धा सार्वजनिक बोललेले आहेत की मी याच्याबद्दल नाही, देशातल्या हिंदुस्थानातल्या मुस्लिमाबद्दल नाही, तर या लोकांबद्दल बोललो आहे. मला वाटतं याच्यामध्ये आता फार काही जास्त वाद करायची गरज नाही आहे. आमचा महायुती पक्की आहे. महायुतीबद्दल कोणीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी महायुतीमध्ये बोलू नये. शिंदेजीच्या कार्यकर्त्याबद्दल, अजितदादाच्या कार्यकर्त्याबद्दल, भारतीय जनता पार्टीच्या टीमनी त्यांनी आमच्या टीममध्ये महायुतीमध्ये समन्वय राहावा. मात्र काँग्रेस जे आमचे महाविकास आघाडीच्या विरुद्ध आमची भूमिका आहे ती मात्र आपण बोलत राहू.
सर, महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ आणि छोटा भाऊ यावरून कुठेतरी आता अ, वाद होताना दिसते आहे.
काँग्रेसला काँग्रेस
संजय राऊत म्हणाले की काँग्रेस जर स्वतःला मोठा भाऊ समजते तर लोकसभेमध्ये शिवसेनेमुळे त्यांच्या जागा वाढलेल्या आहेत.
त्या जागा जास्त जागा आल्या संजय राऊत.
मला असं वाटतं की आता उद्धवजीला कळलं असेल काँग्रेस किती बेईमान आहे, काँग्रेस पार्टी किती बेईमान आहे, आता उद्धवजीला कळलं असेल, पुन्हा कळेल. खरं तर उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं आहे, काँग्रेस आणि शरद पवार साहेब त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाही आहे.